आंतरराष्ट्रीय पातळीवर सहा आणि सात डिसेंबर रोजी एस्टोनिया या देशामध्ये इंटरनॅशनल रोबोटिक्स स्पर्धा संपन्न होणार आहे. यामध्ये महानगरपालिकेच्या नारेगाव येथील शाळेचे विद्यार्थी भारताचं प्रतिनिधित्व करणार आहे. यामध्ये सहभागी होणाऱ्या विद्यार्थी आणि शिक्षकांचा आज महानगरपालिकेच्या वतीनं जी श्रीकांत यांच्या हस्ते सत्कार देखील करण्यात आलाय. महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या संकल्पनेतून महानगरपालिकेच्या शाळेमध्ये Smart School to Best School हा प्रकल्प राबवला जात आहे. या प्रकल्पाच्या अंतर्गत विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढण्यासाठी यावर्षी गुणवत्तापूर्व वर्ष साजरा करण्याचं नियोजन करण्यात आलं होतं. त्या अनुषंगाने विविध स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी महानगरपालिका शाळेतील विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले जात आहे. महानगरपालिका केंद्रीय प्राथमिक शाळा नारेगाव या शाळेतील इरफान अय्यूब शेख, जियान अनवर शेख, उझेफा सम्मद शेख या विद्यार्थ्यांनी रोबोटिक्स लाईन फॉलोवर यामध्ये विजेतेपद मिळवलं असून त्यांना ट्रॉफी आणि पंधरा हजार रुपयांचं बक्षीस देण्यात आलं. हे विद्यार्थी सहा आणि सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी टॅलिन, इस्टोनिया या देशामध्ये होणाऱ्या रोबोटिक्स इंटरनॅशनल स्पर्धेमध्ये भारताचे प्रतिनिधित्व करणार आहेत. या विद्यार्थ्यांचे आणि त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या टीमचे पंधरा ऑगस्ट निमित्त आयोजित कार्यक्रमामध्ये महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी अभिनंदन केलं, तसेच त्यांचा सत्कार देखील केला आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील देण्यात आल्या.